ठाण्यातील वामन शंकर मराठे ज्वेलर्समध्ये सोन्या चांदीच्या दागिन्यांवर चोरट्यांचा डल्ला. काल ठाणे स्टेशन परिसरातील वामन शंकर मराठे ज्वेलर्समध्ये जबरी चोरीची घटना घडली होती. पहाटे ज्वेलर्सचे शटर तोडून चोरट्यांनी एकूण 5 करोड 79 लाख किमतीचे सोने चांदीचे दागिने लंपास केले आहेत. चोरटे दागिने घेऊन पसार झाले आहेत. यामध्ये दोन आरोपींचा समावेश आहे. या दोन आरोपींना शोधण्यासाठी पोलीस स्टेशन आणि गुन्हे शाखेची पथके तयार करण्यात आली आहेत. सीसीटीव्ही व इतर तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपींचा शोध सुरू आहे.
दिनांक 17/12/2024 रोजी पहाटे सुमारे 1 वाजून 50 मिनटं ते 4 वाजून 30 मिनटं या दरम्यान दोन अज्ञात आरोपींनी मेसर्स वामन शंकर मराठे ज्वेलर्स प्रायव्हेट लिमिटेड, जे की आंबेडकर चौक, ठाणे पश्चिम येथे आहे, या ठिकाणी त्या ज्वेलर्स दुकानाचं शटर उचकटून आतमध्ये प्रवेश केला आणि सुमारे 5 करोड 79 लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरी करून पसार झालेले आहेत. प्राथमिक माहिती अशी आहे की दोन आरोपी होते आणि त्यांनी दरोडा नाही, त्यांनी रात्रीच्या वेळेस शटर उचकटून आतमध्ये प्रवेश केलेला आहे आणि चोरी केलेली आहे. या दोन्ही आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलीस स्टेशन आणि गुन्हे शाखा याच्या वेगवेगळ्या टीम तयार केलेल्या आहेत आणि आरोपीचा शोध CCTV footage व इतर तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे चालू आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Thane.